नमस्कार युट्यूब फॅमिली, घर खरेदी करणाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. डाउन पेमेंट शिवाय घर घेता येईल का? आरबीआयचे नियम काय सांगतात? तर ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. भारतात घर खरेदी करणे हे आजकाल अनेक लोकांसाठी एक स्वप्न आहे, परंतु सर्वात मोठे आव्हान म्हणजे डाउन पेमेंट. अनेकांना वाटते की डाउन पेमेंट शिवाय 100% गृहकर्ज मिळू शकते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार हे शक्य नाही. बँका किंवा गृहनिर्माण वित्त कंपन्या कधीही मालमत्तेच्या पूर्ण मूल्याच्या 100% कर्ज देऊ शकत नाहीत. याला कर्ज ते मूल्य प्रमाण किंवा LTV म्हणतात आणि आरबीआयने यासाठी एक स्पष्ट मर्यादा निश्चित केली आहे. आरबीआयच्या नियमानुसार कर्ज मर्यादा मालमत्तेच्या किमतीनुसार बदलते. 30 लाख रुपयांपर्यंतच्या घरासाठी बँका जास्तीत जास्त 90% कर्ज देऊ शकतात, म्हणजेच तुम्हाला किमान 10% डाउन पेमेंट द्यावे लागते. 30 लाख ते 75 लाखापर्यंतच्या घरांसाठी 80% कर्ज दिले जाते, ज्यामुळे डाउन पेमेंट 20% कमी होते. 75 लाखांपेक्षा जास्त किमतीच्या घरांसाठी 75% कर्ज दिले जाते, म्हणजेच 25% डाउन पेमेंट आवश्यक असते. याचा अर्थ 100% कर्ज कधीही उपलब्ध नसते आणि खरेदीदारांना नेहमीच स्वतःच्या खिशातून काही पैसे द्यावे लागतात. डाउन पेमेंट व्यवस्थापित करण्याचे काही मार्ग आहेत. प्रथम, चांगला क्रेडिट स्कोअर तयार करा, कारण बँका जास्त रक्कम कर्ज देण्यास अधिक इच्छुक असतात आणि कधीकधी 750 किंवा त्याहून अधिक स्कोअर असल्यास जास्त LTV देतात. दुसरा पर्याय म्हणजे सह अर्जदार किंवा संयुक्त कर्ज घेणे. जर पती पत्नी किंवा कुटुंबातील सदस्य चांगले उत्पन्न आणि क्रेडिट स्कोअरसह एकत्र अर्ज करतात तर एकूण कर्जाची रक्कम वाढू शकते आणि डाउन पेमेंट कमी होऊ शकते. तिसरी गोष्ट म्हणजे PMAY चा फायदा घ्या. ही योजना EWS किंवा LIG सारख्या काही श्रेणींसाठी क्रेडिट लिंक्ड सबसिडी देते, जी व्याज अनुदान म्हणून काम करते. डाउन पेमेंटचा भार प्रभावीपणे कमी करते. ती 100% कर्ज प्रदान करत नाही. अनेकांना असे वाटते की 100% वित्तपुरवठा काही युक्तीने शक्य आहे, परंतु कायदेशीर मार्गांनी नाही. काही बँका आणि NBFC विशेष ऑफर देतात जिथे ते जास्त LTV देतात, परंतु तरीही 10 ते 20% डाउन पेमेंट आवश्यक असते. डाउन पेमेंट कमी करण्यासाठी आगाऊ बचत करा. हळूहळू जमा होण्यासाठी फिक्स्ड डिपॉझिट, म्युच्युअल फंड किंवा SIP मध्ये गुंतवणूक करा. चांगल्या पगाराच्या नोकरी किंवा पदोन्नतीद्वारे तुमचे उत्पन्न वाढवा, जेणेकरून बँक मोठे कर्ज मंजूर करेल. मालमत्ता निवडताना परवडणारी ठिकाणे किंवा हलवण्यासाठी तयार फ्लॅट शोधा. किंमत जितकी कमी असेल तितके डाउन पेमेंट कमी असेल. जास्त डाउन पेमेंट करण्याचे अनेक फायदे आहेत. जास्त डाउन पेमेंटमुळे कर्जाची रक्कम कमी होते, व्याज कमी होते आणि EMI सोपे होते. जर तुमच्याकडे कमी पैसे असतील तर कमी डाउन पेमेंटने सुरुवात करा. कर्जाची परतफेड नंतर करा, जेणेकरून ते लवकर परतफेड करता येईल. गृहकर्जाचे व्याजदर सध्या 8.5 ते 9.5% आहे. अनेक बँका प्रक्रिया शुल्क माफ करतात किंवा कमी करतात. एकंदरीत घर खरेदी करण्यासाठी नियोजन करणे आवश्यक आहे. आरबीआयच्या नियमांचे पालन करून तुमचे डाउन पेमेंट व्यवस्थापित करा. चांगला क्रेडिट स्कोअर, सह अर्जदार, चांगली योजना आणि बचत यामुळे तुम्हाला तुमचे स्वप्नातील घर सहज खरेदी करता येईल. जर तुम्ही दिल्लीसारख्या शहरात असाल तर तुमच्या स्थानिक बँकेशी किंवा गृहनिर्माण वित्त कंपनीशी बोला, कारण तेथील मालमत्ता महाग आहे, परंतु कर्जाचे पर्याय चांगले आहेत. भविष्यात व्याजदर आणखी कमी झाले तर घर खरेदी करणे आणखी सोपे होईल. पण लक्षात ठेवा, तुम्हाला 100% कर्ज मिळू शकत नाही, म्हणून काही पैसे तयार ठेवा आणि हुशारीने नियोजन करा.